Audio Jungle. Audio Jungle.
बिहारचे सिंघम म्हणून ओळख असलेले मराठमोळे आयपीएस अधिकारी शिवदीप वामनराव लांडे यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. लांडे यांची नियुक्तीच पूर्णिया आयुक्तालयाचे नवे आयजी म्हणजेच पोलीस महानिरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी पदभारही स्वीकारला होता. त्यांनी चार जिल्ह्यांमध्ये ड्रग्ज प्रकरणी धडक कारवाई केल्याने खूपच चर्चेत आहेत. पण त्यांनी अचानक आयपीएस पदाचा राजीनामा दिल्याचे जाहीर केले आहे. त्यांनी फेसबुक पोस्टमध्ये म्हटले आहे की, माझा प्रिय बिहार, गेली 18 वर्षे सरकारी पदावर काम केल्यानंतर मी पदाचा राजीनामा दिला आहे. शिवदीप लांडे हे 2006 बॅचचे आयपीएस अधिकारी आहेत. बिहारमध्ये गुन्हेगारांचा थरकाप उडवणारे सुपर कॉप म्हणून त्यांना ओळखले जाते. बिहार केडरचे आयपीएस अधिकारी शिवदीप लांडे हे मूळचे महाराष्ट्रातील अकोला येथील रहिवासी आहेत. बिहारमधून प्रतिनियुक्तीवर मुंबईत गेल्यावर त्यांनी महाराष्ट्र एटीएसमध्ये आयजी म्हणूनही काम केले होते. लांडे हे सध्या पूर्णियाचे पोलीस महानिरीक्षक आहेत. महाराष्ट्रात 5 वर्षांच्या प्रतिनियुक्तीवर जाण्यापूर्वी लांडे हे पाटणा शहराचे पोलीस अधीक्षक आणि मुंगेर आणि अररिया यासारख्या जिल्ह्यांचे जिल्हा पोलीस प्रमुखही होते. त्यांनी मुंबईच्या अंमली पदार्थविरोधी सेलचे पोलीस उपायुक्त म्हणून काम केले. 2022मध्ये ते बिहारमध्ये परतले आणि कोसी विभागाचे उपमहानिरीक्षक म्हणून कामकाज सांभाळले. नंतर त्यांना तिरहुत विभागाचे पोलीस महानिरीक्षक म्हणून बढती देण्यात आली. 6 सप्टेंबर रोजी त्यांची पूर्णिया येथे आयजी म्हणून बदली झाली होती. पण अचानक दिलेला त्यांचा राजीनामा चर्चेचा विषय बनला आहे.
क्या वजह रही, फिर क्यों इस्तीफा दिया अचानक?
नहीं, मैंने अपने व्यक्तिगत कारणों की वजह से भारतीय पुलिस सेवा से इस्तीफा दिया है. Thank you.
हो गया, हो गया.
अरे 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 अरे.